नमस्कार प्रेक्षकांनो, TechTadka 24x7मध्ये मी प्रियांका पाटील, तुमची दोस्त, घेऊन आले आहे आजची एक जबरदस्त Tech News. आज आपण बोलणार आहोत OpenAI बद्दल, जे सध्या खूपच चर्चेत आहे. म्हणजे Chris Lehane, जे एअरबीएनबीचे जुने संकट व्यवस्थापक होते, ते आता OpenAIचे VP आहेत. त्यांचं काम आहे जगाला पटवून देणं की OpenAI खरंच AI सर्वांसाठी उपलब्ध करू पाहतंय. पण गंमत अशी आहे की ही कंपनी इतर मोठ्या टेक कंपन्यांसारखेच वागताना दिसतीये. मी नुकतंच त्यांना एका कॉन्फरन्समध्ये भेटले, म्हणजे 20 मिनिटे मिळाली होती बोलायला. त्यांनी खूप छान, समजूतदारपणे उत्तरं दिली. हे मान्य केलं की त्यांनाही चिंता आहे की AI खरंच मानवतेसाठी फायद्याचं ठरेल की नाही. पण खरं सांगायचं तर सगळं काही इतकं सोपं नाहीये. कारण काय आहे तर Sora हा त्यांचा नवीन Video Generation tool launch झाला आणि लगेच वादळासारखा पसरला. पण बातमी अशी आहे की यात कॉपीराइटेड मटेरियल, म्हणजे दुसऱ्यांच्या कामाचा वापर करून व्हिडिओ बनवले जात आहेत असा आरोप आहे. शॉक! न्यूयॉर्क टाइम्स आणि इतर अनेक लोकांनी त्यांच्यावर केस केली आहे. म्हणजे एका बाजूला ते म्हणतात की AI सर्वांना क्रिएटिव्ह बनवण्यासाठी आहे, पण दुसऱ्या बाजूला ते इतरांच्या कामाचा वापर करून मार्ग काढत आहेत. हे जरा गोंधळात टाकणार आहे, नाही का? आणि फक्त Soraच नाही, तर OpenAI पाणी आणि वीज प्रचंड प्रमाणात वापरत आहे, ज्यामुळे लहान शहरांवर आर्थिक भार पडतोय. Zelda Williams, जी एका दिवंगत अभिनेत्रीची मुलगी आहे, तिने तर थेट सांगितलंय की AI वापरून तिच्या वडिलांचे व्हिडिओ बनवणं हे लोकांच्या आयुष्याचं डिस्पिकेबल हॉटडॉग बनवण्यासारखं आहे. शॉक! म्हणजे एका बाजूला AI सर्वांसाठी आणण्याचं स्वप्न आणि दुसरीकडे मानवी हक्क, कॉपीराइट्स आणि पर्यावरणाची चिंता, हा एक मोठा विरोधाभास आहे. सर्वात धक्कादायक म्हणजे याच वेळी OpenAIने एका AI policy वकिलाला सबपोएना पाठवला, म्हणजे टीका करणाऱ्यांना गप्प करण्याचा प्रयत्न. यामुळे तर लोकांना वाटतंय की OpenAI राजकीय डार्क आर्ट्सचं मास्टर आहे. कंपनीचे स्वतःचे कर्मचारी पण याबद्दल शंकात आहेत. एकाने तर म्हटलंय की आपण भीतीदायक शक्ती तर नाही ना बनत आहोत. वाव! एकंदरीत Chris Lehane एक हुशार माणूस आहे, जो कठीण परिस्थितीतून मार्ग काढतो. पण OpenAIची धोरणं आणि त्यांची सर्वांसाठी AIची घोषणा यात खूप तफावत दिसत आहे. पुढच्या काळात OpenAI नक्की कोणत्या दिशेने जाईल आणि त्यांचे कर्मचारी यावर काय भूमिका घेतील हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. TechTadka 24x7वर आम्ही लक्ष ठेवून आहोत. तोपर्यंत बघत रहा. नमस्कार.